जालना जिल्ह्याचं राजकारण चांगलंच तापलंय. लोणीकर आणि टोपे आमने सामने आल्याने पोलिसांची मात्र दमछाक उडाली. याची सुरुवात तेव्हा झाली जेव्हा जिल्हा बँकेच्या कार्यालयासमोर राजेश टोपेंच्या गाडीवर दगडफेक झाली. मग काय, राजेश टोपेंनी बबनराव लोणीकर यांच्यावर अनेक आरोप केले. मात्र टोपेंचे सर्व आरोप लोणीकरांनी फेटाळून लावले. या संपूर्ण प्रकरणावर पोलिसांनी सत्य परिस्थिती मांडली. राजेश टोपेंनी नक्की काय आरोप केले, त्याला लोणीकरांनी कसं उत्तर दिलं, पहा.
अख्ख्या जिल्ह्याची निवडणूक बिनविरोध होते, तर फक्त भाजपच्या वाट्याला गेलेलं उपाध्यक्षपदाचा जो विषय झाला होता त्याच्यावरून अशा पद्धतीनं लोणीकरांच्या काही लोकांनी येऊन त्या ठिकाणी गाडीची तोडफोड करणं किंवा गाडीला दगडं मारणं हा विषय अतिशय निषेधार्ह आहे. आणि जालन्यासारख्या जिल्ह्यामध्ये जिथं सगळेच जण, म्हणजे याची मी मुद्दाम पार्श्वभूमी हे पण सांगेल की मागच्या पंचवार्षिक किंवा जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मागच्या याच्यात आम्ही सगळ्यांनी बसून बिनविरोध निवडणूक घेत केली. सर्व पक्षीय नेते त्याच्यामध्ये संचालक म्हणून होते. आमच्याकडे अध्यक्षपद राष्ट्रवादी काँग्रेसकडे होतं. सात वर्ष आमचे अध्यक्ष त्या ठिकाणी काम करत होते. जिल्हा मध्यवर्ती बँकेची पूर्वीची परिस्थिती खूप खराब असायची, खूप संचित तोटे होते, ते सगळे दुरुस्त करून आता जवळजवळ संचित तोटे सगळे वाईपआउट म्हणजे काढून टाकण्याचं काम होत झालेलं आहे. दरवर्षी मागच्या सात आठ वर्षापासून सहा कोटी आठ कोटी असा प्रॉफिट या जिल्हा मध्यवर्ती बँकेला आहे. आणि त्यामुळे एकंदर सगळी परिस्थिती चांगली असल्याकारणाने सगळ्याच लोकांनी ठरवलं होतं की पुन्हा आपण व्यवस्थित एक एकोप्याने कामकाज करावं. परंतु अशामध्ये अशी घटना करणं आणि ते पण कुणाशी चर्चा नाही, विचार म्हणजे काही माहिती पण नाही आम्हाला. आम्ही आपलं प्रक्रिया पूर्ण झाली म्हणून आम्ही त्या ठिकाणी सत्काराच्या कार्यक्रमाला फक्त मी गेलो होतो. सत्कार कार्यक्रम अटेंड करावा आणि दोन हार घातले निघावं, तर त्या दरम्यान त्यांनी हा केलेला भ्याड हल्ला होता. मला असं वाटतं की ह्या गोष्टी नक्कीच अशोभनीय आहेत आणि चांगल्या नक्कीच नाही आहेत. आणि अशा पद्धतीनं आम्ही वर असताना त्या ठिकाणी खाली गाडीला नासधूस करणं हे मला तरी वाटतं की नक्कीच अशोभनीय आहे. म्हणून ज्यांनी कोणी हा कृती केली असेल, हे रास्त विषय, रास्त अपेक्षा एक माझी की बाबा कुठल्याही परिस्थितीत त्याच्यावर पोलिसांनी दखल घेऊन त्याच्या बाबतीतली योग्य ती कारवाई केली पाहिजे. आणि काही चुकीच्या पद्धतीनं जर पुढून काही सांगितल्या जात असेल किंवा कोणी गाडी अंगावर घातली कोणी काही, आम्ही सगळेच जण सिटी आमचे फ फुटेजेस बघा, आम्ही कुठे बसलेलो होतो, आम्ही सत्काराच्या कार्यक्रमात होतो, सर्व संचालक त्या ठिकाणी होते, काही कुठंच काही विषय नव्हता. आणि महाराष्ट्रही मला ओळखतो, जालना जिल्हाही मला ओळखतो. त्यामुळं विनाकारणच ही घटना घडली आणि मला वाटतं की अशा घटना घडू नयेत. ह्या ह्या घटना घडणं अतिशय चुकीचे आहे आणि त्यामुळे पोलिसांनी ज्यांनी कायदा हातात घेतला असेल त्यांच्यावर शिक्षा कठोर पद्धतीनं केली पाहिजे, एवढीच रास्त अपेक्षा या निमित्ताने मी निश्चित प्रकारे करेल.
माझ्या घरावर कुठलीही दगडफेक झालेली नाही. जे लोक दगडफेक करायला आले होते दारूच्या नशात होते, बेधुंद होते आणि बबनराव लोणीकरांचं घर समजून त्यांनी सतीशराव टोपे यांच्या घरावर दगडफेक केलेली आहे. माझ्या घरावर दगडफेक करायला राजेश टोपेंना दहा जन्म घ्यावे लागतील. मी रोडवरचा रस्त्यावरचा कार्यकर्ता आहे. असं असलं तरी आमच्याकडून संपूर्ण विषय संपलेला आहे. आम्हाला पुढं वाढवायचं नाही. आम्ही कुठलंही पाऊल टाकणार नाही. हा विषय जिल्ह्याच्या दृष्टीनं चांगला नाही. जिल्हा अगोदरच अशांत आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यात शांतता राहावी आणि म्हणून आम्हाला कुठलंही पाऊल उचलायचं नाही.
हे कार्यकर्ता दगडफेक करणारे अं, राजेश टोपे यांचेच होते का?
भाऊ
बेधुंद दारूच्या निषेध आलेले लोक होते. माझं आणि सतीशराव टोपेंचं घर शेजारी शेजारी आहे. माझं घर समजून त्यांनी त्यांच्याच घरावर दगडफेक केलेली आहे.
भाऊ दगडफेकीचे काही व्हिडिओ पण समाज माध्यमावर व्हायरल झालेले आहेत आणि काही चॅनल्सने ते चालवले आहेत. त्यामध्येच म्हणण्यात येत आहे की हे लोणीकरांचं घर आहे आणि याच्यावर दगडफेक झाली आहे. काय स्पष्टीकरण याला?
माझ्या कंपाऊंड वॉलवर सुद्धा दगड आलेला नाही.
बरं, मग जे व्हिडिओ व्हायरल झाले याबद्दल काय सांगणार तुम्ही?
नाही, काही आले असतील काही व्हिडिओ, मी बघितले नाही, पण टोपेंना माझ्या विरोधात खेटायला दहा जन्म घ्यावा लागतील. मी रोडवरचा कार्यकर्ता आहे. त्यांनी विनाकारण संघर्ष पेटू नये, जिल्ह्यात वातावरण खराब करू नये. जिल्हाभरात आठ दिवसापासून त्यांचे रोज टी व्हीवर फोटो येतात. कशासाठी येतात, महाराष्ट्र का पेटला हे सगळ्यांना माहिती आहे.
आज इधर आमदार लोनीकर साहब और सतीश टोपे, इन दोनों के घर पे दो गुटों ने थोड़ी दगड़ फेंक की है और फिर पुलिस के आने के बाद हमने मॉब को डिस्पर्स किया है और अभी पूरी तरह से शांतता है. हमारी पुलिस फोर्स यहाँ प्रोटेक्शन के लिए हाजिर है और राइट कंट्रोल पार्टी भी हमारी है और इधर अभी पूरी तरह से शांतता है.
हाँ, क्या आह्वान करेंगे आप?
सर, किसके ऊपर मुकदमा दाखिल हुआ, मतलब सर?
हम दोनों पक्ष के तरफ से कंप्लेंट लेके एफ I R दाखिल करने का प्रोसेस करेंगे.
आह्वान क्या करेंगे जनता को?
जनता को ये आह्वान है कि कहीं भी मॉब जमा ना हो और अभी पूरी तरह से शांतता है और किसी भी तरह के अफवाह पर विश्वास ना करें.